तर देवराई म्हणजे काय, तर हे मला थोडक्यात बोलायचं आहे. जे आज प्राचीनी माझा विषय हा सोपा केलाय की कशा रीतीने बोलायचं, तर आज दोन आस्पेक्ट, त्यातला जो एक कल्चरल आस्पेक्ट आहे आणि एक आहे तो इकॉलॉजिकल सिग्निफिकन्स आहे, ह्या दोन विषयी मी थोडक्यात बोलणार आहे. रिपब्लिक डे आता आपला झालेला आहे, त्यामुळे आपल्याला डायव्हर्सिटी, युनिटी हे सगळं माहिती आहे. तर सगळीकडे देवरायांचा आढळ हा आपल्याला आढळतो, परंतु जरी आढळ सगळीकडे असला तरी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रीतीने ती पूजली जातात. जसं त्यांनी सांगितलं तर मातृदेवता ही जवळजवळ वेदकाळातली संकल्पना आहे. तर तेव्हापासून ह्या मातृदेवता ह्या पूजल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये मातृदेवतांच्या इथे कोणालाही जायला बंदी नसेल, परंतु जे राखणदार आहेत अशा ठिकाणी बहुतेक वेळेला स्त्रियांना जायला ही बंदी असते. की जसे रवळनाथ आहे, वेतोबा आहे, म्हातोबा आहे, हे जे सगळे बाबा बा येतात किंवा ह्यांच्याकडे जे राखण करते असतात तिथे म्हणजे केवळ स्त्रियांना जायला बंदी असं नाही, तर चपला घालून जाता येत नाही. म्हणजे मला आठवतं की वर्तक सरांच्या जवळ पोखरीची राई जी भीमाशंकरच्या एरियातली आहे, तिथे आम्हाला त्यावेळेला त्यांनी सांगितलं बायकांनी बाहेर थांबायचं आणि हे सगळे आमच्याबरोबर जे जेंट्स स्टुडंट होते ते सगळे आतमध्ये गेले आणि आम्हाला इतकं वाईट वाटलं की ह्या राईमध्ये आपल्याला जाता येणार नाही आणि आम्ही पायातलं काढूनही जायला तयार होतो पण आम्हाला जाता आलं नाही. तर प्रत्येक ठिकाणच्या राईचे रिच्युअल्स वेगळे असतात. हा जो हेरिटेज आहे हा heritage, cultural heritage we should respect. खूपदा आपल्याला त्याच्यामागचा सिग्निफिकन्स हा माहिती नसतो, तो माहिती करून घेऊन जर त्याच्याकडे आपण डोळस नजरेने बघितलं तर कुठलाही रिच्युअल हा सहजी येत नसतो. पिढ्यानपिढ्या चालत राहताना त्याला एक बॅकग्राऊंड असते. तर आपल्या आसपासचा जो भाग आहे तिथे आपण आजकाल बघतोय ते कॉन्क्रीटची जंगलं बघतोय आणि जिथे कॉन्क्रीटची जंगलं नाही आहेत तिथे बहुतेक सगळे ठिकाणी वनही निघून गेलेले आहेत किंवा ब्रिटिशांनी केलेलं जे काही ब्रिटिश रिजिममधलं प्लांटेशन आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्या आधी इथे काय होतं तर खूप जण असं सांगतात की आम्हाला असं एखादं झाड सांगा की 12 महिने फुलं येतील. म्हणजे पुण्यामध्ये जर असं कोणी आम्हाला विचारलं तर आम्ही सांगतो तू लावूच नकोस ना रे बाबा झाड. कारण कसं आहे की पुण्याच्या आसपासचं जे वन आहे ती definitely moist deciduous, dry deciduous ह्या भागामध्ये येतात आणि अशी असतील तर त्यांचं पानगळ होणार आहे, त्यांचा फुलाचा फळाचा सीझन असणार आहे, हे आपण लक्षात घेऊनच ते झाड लावलं पाहिजे. कुंडीतलं झाड 12 महिने सुंदर दिसेल असं नाही. अगदी आपल्याकडचा साग घ्या, सागाच्या संपूर्ण काड्या झालेलं जंगल सुद्धा सुंदर दिसतं, दिसत नाही असं नाही. त्याच वेळेला आपल्याला त्याच्यावरची घरटी, नेस्टिंग हे बघायला मिळतात. तर लक्षात हे ठेवायचं आहे, हे उघडे पडके जरी असले जंगल तरी इथे कुठेतरी जंगल होतं, त्याला एक परंपरा होती, त्याला काही रूढी होत्या, तिथे काही रिच्युअल्स या फॉलो केल्या जात होत्या. मग ह्याच्यामध्ये खूप जणांनी ह्याच्यावर काही निष्कर्ष काढले. मग त्यांनी निष्कर्ष काय काढले तर त्यांनी असं सांगितलं की सगळ्या प्रकारच्या वनरायान, म्हणजे वनप्रकार म्हणजे काय तर ज्याला आपण म्हणू की एव्हरग्रीन फॉरेस्ट पासून तर स्क्रब जंगल्स पर्यंत सगळीकडे देवराया ह्या आपल्याला दिसतात.
महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात देवराया आहेत. अर्थात हा आकडा खूप कमी आहे, नंतर बरंच संशोधन ह्याच्यामध्ये होऊन हा आकडा वाढतो. पण हेक्टरी क्षेत्राचा जर आपण विचार केला तर 5000च्या पेक्षा अधिक हेक्टर क्षेत्र म्हणजे केवढ्या मोठ्या वनराया, बाकीची तोड झाली तरी आज राखलेलं थोडंफार प्रमाणात इथे वन आपल्याला बघायला मिळतं. इथे देवाची मूर्ती असते असणे, तर ह्याला आपण देव म्हणत नाही, ह्याला आपण देवता म्हणतो. डायटी म्हणून ते वर्शिप होतं, गॉड म्हणून वर्शिप होत नाही. तिथे एखादा आयडॉल असतो. बऱ्याचदा तिथे वीरगळ सापडतात कारण तिथे त्या पद्धतीने वर्शिपिंग हे होत असतं. आणि तिथे अनेक परंपरा ह्या राखल्या जातात. आज जर तुम्ही लोकांमध्ये, लहान गावांमध्ये, ग्रामीण क्षेत्रामध्ये बघितलं तर ह्या देवरायांच्यामध्ये असतं काय, तर त्या लोकांच्या करता ती सांस्कृतिक केंद्र आहेत. तिथे काही परंपरा ह्या पाळल्या जातात आणि त्यामुळे तिथला देवाचं जे देवत्व आहे ते जरी आज देवाबद्दलची संकल्पना कमी होत असली तरी देवतेचा उत्सव आहे, देवतेने दिलेल्या सिस्टीम्स आहेत. सिस्टीम्स ह्या तुम्ही लक्षात घ्या, कारण ती देवराई त्यांना जगण्याकरता सपोर्ट करते म्हणून त्या सिस्टीम्स फॉलो केल्या जातात. कारण देवराई जो आहे तो भाग असा आहे की तिथे आपल्याला परिपूर्ण जंगल बघायला मिळतं. नेक्स्ट, ही दोन इथे चित्र दाखवली आहेत. एक आहे ते धूप रहाटाचं, की जो माधव वाडवी आणि वर्तक सरांनी सगळ्यात पहिल्यांदा जो रिपोर्ट केला तो ह्या देवराईबद्दल केला. आणि खालचं जे आहे ती दुर्गावाडी जुन्नरच्या भागातली देवराई. इथे जर तुम्ही बघितलं तर बाकी सगळ्याच्या ह्याच्यात एक हिरवागार पाचूचा तुकडा हा आपल्याला वेगळ्या रीतीने दिसतो आणि तीच देवराई म्हणून आढळपणाने आज आपल्याला दिसते. मग आता ह्याच्यामध्ये मिळतं काय, तर आता मी असं म्हटलं की काही सिस्टीम आणि काही निसर्गाकरता ज्यांना आपुलकी आहे त्या लोकांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो. का असतो, तर तिथे मोठाले वृक्ष असतात. किती मोठाले वृक्ष, तर तिथे तुम्ही बघू शकताय हे राळधुपाचं झाड आहे, जे धूप रहाट ही देवराई आता मी तुम्हाला दाखवली तिथलं साधारण 5 ते 5.5 फूट उंचीवर मी चढली आहे. त्याच्यानंतर माझी उंची म्हणजे साधारण 5.2 असं तुम्ही लक्षात घ्या. तिथे ते झाड बायफर्केट झालंय हा, आणि वरती त्याचा प्रचंड मोठा डोलार आहे. साधारणतः सगळ्या देवरायांच्या मध्ये हे महावृक्ष, वर्तक सरांचा खूप आवडता शब्द होता, ते म्हणायचे वृक्ष पुरुषोत्तम, हा सरांचा शब्द होता. सर नेहमी त्यांना वृक्ष पुरुषोत्तम म्हणायचे. They are always above, म्हणजे ज्यांनी वनप्रकार शिकलेत ते म्हणतील इमर्जंट ज्यांना आपण म्हणतो की नेहमीच्या ह्याच्यापेक्षा उंच काहीतरी, महान काहीतरी असं जे दिसतं त्याला वृक्ष पुरुषोत्तम म्हणतात आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. त्याच्या शेजारचं जे आहे, मागे राहू देते एक मिनिट, एक मिनिट, तर त्याच्यामध्ये रेअर झाडं दिसतात. जी दुर्गावाडीची देवराई दाखवली त्याच्यामधला तो सिरोपेजी आहे आणि तो दुर्गावाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मिळतो. जेव्हा आमच्याकडे खूप मोठा प्रोजेक्ट होता तेव्हा आम्ही टिश्यू कल्चरनी रोपं करून त्या देवराईमध्ये परत ती रिइंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला.
खालचा जो आहे तो नरवालिया आहे. हे ऑर्किड आहे, साधारण महिनाभर टिकतं. अगदी मुळशीच्या इथल्या वळण्याच्या राईमध्ये जिथे लीफ लिथर खूप मोठ्या प्रमाणात असतो. म्हणजे काय झालं, लीफ लिथर अधिक आहे म्हणजे तिथे कार्बन मोठ्या प्रमाणात आहे, नायट्रोजन मोठ्या प्रमाणात आहे, जिथे रिजनरेशन होत आहे. म्हणजे कार्बन आणि नायट्रोजन ही दोन्ही सायकल्स तिथे चालू राहतात. पाणी खूप मोठ्या प्रमाणात चालतं, वॉटर सायकल ही तिथे कंप्लीट आहे आणि म्हणून ते कंप्लीट जंगल आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या तिन्ही सायकल्स तिथे उत्तम पद्धतीने दिसतात. तर तिथे हा नरवालिया आपल्याला मिळतो आणि लीफ लिथर जास्त असेल तरच तो तिथे मिळतो. आणि तिथे महावेली असतात. जर ज्यांनी महाजन सरांना ऐकलंय त्यांना महावेलींबद्दल मी नाविन्यानी सांगायची गरज नाही, पण महावेली किती मोठ्या असतात. तर हा एंटाडा आपल्याला दिसतोय, मुळशीच्याच एरियातला हा एंटाडा आहे. बऱ्याचदा नेक्स्ट तिथे कुठल्याही पद्धतीने तांदळा नसतो, पण मग काय असतं तर काही वेळेला काही ठिकाणी आपल्याला जुन्या पद्धतीची काही स्कल्पचर्स दिसतात. ही जी आहे ही सागदऱ्याची राई आहे. सगळी राईमध्ये सागाचे महावृक्ष आहेत, खंडोबाचं स्थान आहे. खाली जर तुम्ही बघितलं तर खंडोबाच्या पादुका दिसतायत आणि त्याच्या शेजारी जी दिसतायत ती काहीतरी अर्काइव्ह दिसतायत. म्हणजे काय, तिथली दिवटी असेल, तिथे लावायचा दिवा असेल तिथे, तर हे सगळं तिथे तुम्हाला बघायला मिळतं की जे नॉर्मल देवालयामध्ये कधी तुम्हाला बघायला मिळत नाही. नेक्स्ट. मग आता अशा ठिकाणी रूढी आणि परंपरा कशा राखल्या जातात, एकच उदाहरण आपण अत्यंत थोडक्यात बघूया. ही घोडेमुखची देवराई आहे. हे रत्नागिरीच्या जवळ येणारं पेंडूर नावाचं गाव आहे आणि तिथली आहे. तर तिथे ही कमान खूप नंतर केली गेली आहे, म्हणजे साधारण 80च्या साधारण सुमारास तिथे ती कमान केली गेली. तिथनं जो जाणारा रस्ता आहे वर चढत आपल्याला जायला लागतं. तर इथे ही जी दोन माणसं वर्शिपिंग करायला दिसत आहेत त्याच्या मागे ती कमान आहे आणि तिथनं तुम्ही चढत वर जाता. जेव्हा त्या गावामध्ये कोणाच्याकडे काही प्रोड्यूस येतो आणि तो ते बाजारात नेणार असतील तेव्हा ते देवाला ठेवायची परंपरा आहे. का तर देवानी ते मला दिलंय, ते त्याला परत द्यावं. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा हे तिथे ठेवलं जाईल तेव्हा तिथला जो फौना असेल, तिथली माकडं असतील, तिथले बाकीचे ॲनिमल्स असतील, ह्या सगळ्यांना खायला ते मिळणार आहे आणि ते त्यांना दिलं जात आहे. त्यामुळे दिलं दान घेतलं दान असं नाहीये ते. तर ते काय आहे की मीही तुला देतो तेवढंच भरभरीन, त्या पटीने तू मला देणार आहेस. ही जी परंपरा आहे ही तिथे पाळली जाते. बऱ्याचदा तिथे वरपर्यंत चढताच येत नाही पावसाळ्यात. आणि मग काय होतं तर त्या कमानीतनं आतमध्ये आल्यानंतर तिथेच तो जो कोण भगत असतो तो वर्शिपिंग करतो आणि तिथे तुम्ही वर गेल्यानंतर तिथे हे मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला एक छोटासा बाण, बाण म्हणजे शंकराच्या पिंडीवरचा जसा जो वरचा असतो त्याला बाण असं संबोधतात, तो असतो. आणि तिथे परंपरा अशी आहे की जे काही आपलं अंग दुखत असेल ते त्याला वाहतात. तर त्यामुळे इथे जी तुम्हाला सगळी दिसत आहेत, ज्यांना मूल होत नाही ते पाळणा वाहतात, ज्यांचा हात दुखतो तो हात वाहतो, ज्यांची पाठ दुखते तो पाठ वाहतो. तर त्याचा असा खच पडलेला त्या देवराईत तुम्हाला दिसतो. So just see, ही परंपरा कशी आहे, तर तिथपर्यंत जेव्हा तो चालत जाईल, बरा होईल, तो नवस बोलतो, तो बरा होईल तेव्हा वर जाऊन ते वाहतो. So he can climb. त्याला तेवढं बरं वाटत असतं, त्याचं तेवढं ते दुखणं थांबलेलं असतं. ओके, सो केवढी छान परंपरा आहे बघा. देवाला द्यायचं आहे आणि देवाने अधिक प्रमाणात मला द्यावं म्हणून त्याची प्रार्थना करायची आहे. आणि this is culture, this is tradition, ही परंपरा आहे. ह्या राखल्या जाण्याकरता ह्या देवरायांची अत्यंत महत्त्वपूर्ण गरज ही आहे. मग ह्यातनं सिस्टीममध्ये त्यांना काय मिळतं, तर तिथला जो बाकीच्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत त्या त्यांना मिळत जातात. उत्तम रीतीने तिथला झाड झाडोरा त्यांना बघायला मिळतो. त्याच्यामधले जे असतं त्यांचं एक सिम्बायोटिक फंक्शन असतं, एकमेकावर ते अवलंबून असतात. तिथे पाण्याचा स्रोत खूप मोठ्या प्रमाणात असतो. नायट्रोजन सिक्वेन्सिंग, नायट्रोजन आणि जर कार्बन सिक्वेन्सिंग तुम्ही तिथलं बघितलं तर त्याचा एक बॅलन्स तिथे नेचरचा हा आपल्याला बघायला मिळतो. नेक्स्ट, महाराष्ट्रामधल्या साधारण देवरायांचा हा आढळ आहे. ह्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसेल. त्याच्यात सिंधुदुर्गमध्ये सगळ्यात जास्त देवराया आहेत. आणि गंमत अशी आहे की सिंधुदुर्ग, रत्नागिरी याच्यामध्ये कुठेही फॉरेस्टची जमीन नाही, कुठेही सरकारी जमीन नाही. ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या प्रायव्हेट देवराया आहेत. देवरायांचा आढळ ह्याच्यामध्ये देवराया ज्या आहेत त्या काही प्रायव्हेट आहेत, काही फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आहेत, काही इरिगेशनमध्ये आहेत. तर प्रत्येकाची मालकी वेगळी आहे आणि मालकी वेगळी असल्यामुळे त्यांचे नियम वेगळे. तिथले नियम वेगळे असल्यामुळे मालकी बदलले, नियम बदलले, त्यामुळे त्याचं कॉन्झर्वेशन करताना त्याची मालकी कोणाची आहे हे फार महत्त्वाचं असतं. एवढं आपण इथे नक्की लक्षात ठेवूया. नेक्स्ट. तिथे जे आहे तिथे बहुधा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लोकल लोक, जर मी सिस्टीम्स म्हणते तर तिथे ते आहेत. मग इथे काय आहे, तर इथे बऱ्याचदा वाईल्ड रिलेटिव्ह आपल्याला मिळतात. म्हणून हे जीन पूल आहे. जर आपल्याला एखाद्या कुठल्याही म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी किंवा आपण जे खातो ह्या सगळ्यांचे लोकल वाण, ह्या सगळ्यांचे अँसेस्टर्स बघायचे असतील तर बऱ्याचदा ह्या देवराईत आपल्याला मिळतात. सगळे उडीद, मूग हे जी कडधान्य आपण खातो याची वाईल्ड रिलेशन्स आपल्याला इथे मिळतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये जर अधिक चांगले वाण विकसित करायचे असतील तर शास्त्रज्ञांना जे काही ओरिजिनल तुम्हाला झाडं हवी असतात ती तुम्हाला इथे दिसतात. आणि म्हणून हे जीन पूल जे आहे ते खूप महत्वाचे आहेत, हे आपण इथे लक्षात ठेवलं पाहिजे. मग काय आहे, तर संशोधकांनी वेगवेगळ्या रीतीने त्याचे सिस्टीम्स सांगितले आहेत. मधला जो आहे तो मोह आहे. मोहाची देवराई ही आपल्याला खानदेश आणि ह्या प्रकारामध्ये मिळते. प्रचंड मोठ्या प्रमाणचे मोहाचे वृक्ष, कारण मोह हा आदिवासी गिरिजन, मी गिरिजन म्हणीन, आणि लोकल लोक ह्यांचा कल्पवृक्ष आहे. त्याच्या मुळापासून ते फळापर्यंतचा प्रत्येक भाग वापरला जातो, खायला वापरला जातो, औषधाला वापरला जातो, पाळणे करण्याकरता वापरला जातो आणि ह्याच्याकरता म्हणून ते झाड हे वर्शिप केलं जातं आणि मोहाचं झाड हे कधीच तोडलं जात नाही. त्याच्या अलीकडे दिसतोय तो बांबू आहे. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत बांबू लागतो. पाळण्यामध्ये बाळ झोपतं आणि जाताना ताटीवरनं माणूस जातो. लक्षात ठेवायचं, बांबू हा रिसोर्स हा अत्यंत महत्वाचा आहे आणि we are very fortunate, moist deciduous सगळ्या प्रकारच्या वनांमध्ये बांबू हा रिसोर्स खूप मोठ्या प्रमाणात मिळतो. आणि त्याच्या पलीकडची जी आहे ती कुसरीचं झाड आहे. त्या ज्या तीन बायका आहेत त्या आम्हाला राईमध्ये भेटल्या आणि त्यांना विचारलं तुम्ही काय करताय, तर त्या असं म्हणाल्या आम्ही ते गोळा करायला आलोय कुसर, कारण त्याच्या फळांच्या घुगऱ्या खातात. Okay, so it's a wild edible plants, wild medicinal plant, ritual plants ही सगळी आपल्याला इथे मिळतात. मग ह्यांचं संवर्धन का करायचंय, कसं करायचंय आणि कशा रीतीने करता येईल, तर ह्याच्याबद्दल आता पुढची लोकं बोलतील. परंतु मी असं सांगेन की ही सिस्टीम फार महत्वाची आहे. कम्प्लीट इकोसिस्टीम आहे. जिथे तुम्ही बघाल तिथे इथे तुम्हाला क्लायमॅक्स व्हेजिटेशन बघायला मिळतं. त्याच्याशिवाय इथे जे आहे ही डायव्हर्सिटी बघायला मिळते. इथे जो आहे तो जीन पूल बघायला मिळतो. म्हणजेच काय, जी फूड वेब आहे, अन्न साखळी आहे, ही इथे पूर्ण होत असते. त्याचबरोबर एकमेकांवरचं जे अवलंबित्व असतं ते सगळं इथे पूर्ण असतं. हे परिपूर्ण जंगल आणि पूर्णपणे वाढ झालेलं जंगल. देवराई लावता येत नाही का असं विचारलं तर उत्तर देईन, लावता येते, आपल्याला मिळणार नाही. कदाचित 100 वर्षानंतर जर मानव शिल्लक राहिला तर तो कदाचित त्याला ती देवराई बघायला मिळू शकेल. तर इतकंच हे मोठं प्रकरण असतं, हे आपण लक्षात घेऊया आणि त्यामुळे त्या देवाला आपण, त्या देवतेला आपण वंदन करूया. मग इथे काय मिळतात, इथे वेगवेगळे स्रोत मिळतात, म्हणून ह्या देवराया महत्वाच्या आहेत. त्या ज्या आहेत त्या आपल्याला वेगवेगळ्या सिस्टीम्सला सपोर्ट देतात. लोकल लोकांचं जगणं जे आहे ते ते आपल्याला खरंच मिळतं. त्याचबरोबर आम्हा सायंटिस्टना तिथे काय मिळतं तर दुर्मिळ स्रोत आणि आमच्याकरता ज्या आम्हाला जे संशोधन करायला लागतं त्याच्याकरता जे जे रिसोर्सेस आहेत ते अत्यंत महत्त्वाचे रिसोर्सेस आज ह्या देवराईत असतात. ह्या देवराईतनं काहीही उचलून न्यायचं नाही असं तोडण्याकरता आम्हीच काही प्रमाणात कारणीभूत असतो, कारण आम्हाला लागेल तेवढा भाग जो काही आमच्या संशोधनाकरता असतो तो बऱ्याचदा देवाला सांगून आम्ही घेऊन येतो आणि त्यातनं होणारं संशोधन जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मग ह्याच्याचं संवर्धन करायचं असेल तर आपल्याला काय करायला हवं, तर लोकल लोकांचा सहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. We should respect local people हे लक्षातच ठेवलं पाहिजे. आणि आपला इंटरफिअरन्स जरी आपण त्याच्यातला कमी केला, तिथे आपण जपून राहिलो, तिथे आपण नको तो हात घातला नाही तर नक्कीच खूप सोयीचं होऊ शकतं. इको फ्रेंडली कॉन्झर्वेशन हे इथे करणं हे गरजेचं आहे असं आपण म्हणूया. आणि परत एकदा सगळ्यांचे आभार मानून मी थांबते, कारण पुढच्याही लोकांना बोलायचं आहे.
देवराया ज्या आहेत, तर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे, महत्त्व काय आहे, ह्याच्यामध्ये काही मी जाणार नाही आहे. फक्त हा पहिला जो फोटो आहे, तर जशा देवराया असतात म्हणजे वनं असतात, तसेच काही पाणथळ भागही असतात, काही स्ट्रीम्स असतात, काही गुहा असतात की ज्या ट्रॅडिशनली या कॉन्झर्व केल्या जातात आणि त्याला सेक्रेड नॅचरल साईट्स असं एकूण म्हणलं जातं. तर हा जो पहिला फोटो आहे तो अशीच एक साईट आहे आणि हे जे कुंड झालेलं आहे ते रायगडजवळ आम्हाला दिसलं होतं आणि ह्याच्यामध्ये भरपूर मासे होते आणि त्याच्यावर एक छोटंसं मंदिर पण होतं, छोटं नाही खरं तर थोडं मोठंच मंदिर होतं. आणि तिथे असा एक नियम होता की मासेमारी या कुंडात होणार नाही, तर तिथे ते कॉन्झर्व झालेलं आहे. तर केस स्टडीज आम्ही अशा पद्धतीने थोड्याशा निवडल्या आहेत की बायोडायव्हर्सिटी, कॉन्झर्वेशन आणि कल्चरल अशा तिन्ही गोष्टी आपल्याला थोड्याफार बघायला मिळतील. आणि त्याचप्रमाणे खालचा जो फोटो आहे तो एका देवराईचा आहे, भोरडी गावाच्या जवळ वेल्ह्याच्या इथे एक छोटीशी आहे आणि तुम्हाला दिसू शकतं की आजूबाजूला त्याच्या भात शेती आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा तो एक तुम्ही म्हणला तसं पाचू <laughs> तर तो आपल्याला दिसू शकतो. हे आपल्याला कायम लक्षात ठेवलं पाहिजे की हे खूप पुरातन काळापासून एन्शंट कन्झर्वेशन मॉडेल की जे इनफॉर्मल आहे, म्हणजे लोकांचेच नियम आहेत, असे कुठले सरकारी नियमाखाली हे आतापर्यंत कुठल्याही बसलेलं नाहीये, त्याच्यामुळे लोकांनी जतन केलेलं आहे, त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं पण आहे. तर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये खूप जैवविविधतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे की वेगवेगळे कॉन्झर्वेशनच्या मेथड्स असतात, त्याच्यामधले जी इन सिटू कॉन्झर्वेशन मेथड आहे त्याचा एक नमुना असं बघायला हरकत नाही. तर ह्याच्यामध्ये हा जो फोटो आहे हा हिडनोकार्पस म्हणजे कडूकवठ आहे, तर ते IUCN red listed plant आहे आणि ते सिंधुदुर्गाच्या एका राईत दिसतं. त्याचप्रमाणे मॅडमनी केलं की पाण्याचे स्रोत असतात, तर ही जी तुम्हाला गुहासारखं दिसतंय ते खरं तर एका देवराईतून जन्म झालेलाच एक छोटीशी स्ट्रीम आहे की जी पुढे जाऊन पूर्ण कम्युनिटीला ते पाणी पुरवठा करत आहे. तर ही आजिवलीच्या बाजूची जी मावळ तालुक्यात जी देवराई आहे त्याच्यामध्ये असं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामुळे मॅडम जे सांगत होत्या इकोसिस्टीम सर्व्हिसेस, की आपल्याला निसर्गातून किंवा या देवराईंमधनं काय काय मिळतं. आता आपण माणूस असल्यामुळे आपण कायम आपल्या फायद्याचंच बघतो, <laughs> पण त्याचप्रमाणे या देवराया पूर्ण इकोसिस्टीम म्हणजे प्राणी, पक्षी, इतर जे आहेत कीटक यांना देखील प्रचंड सपोर्टिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात.